City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याची आता अतिरिक्त मुख्य सचिवांद्वारे चौकशी करण्याचे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. आरोग्य विभागातील घोटाळ्यासंदर्भात मोठा गदारोळ झाल्यानंतर तसेच सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनाच्या सततच्या पाठपुराव्याला हे मोठे यश प्राप्त झाले आहे. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी या संदर्भात विधिमंडळात चौकशीचे आदेश दिल्याची घोषणा केली. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून घोटाळ्यामागून घोटाळे होत आहेत. विशेषतः कोरोना महामारीच्या काळात या रुग्णालयातील घोटाळ्यांनी मोठा कळस गाठला होता. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलन गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी वृत्तमालिका प्रकाशित करीत आहे. मागील अधिवेशनात बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी लक्षवेधी उपस्थित करून 99 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. तसेच या प्रकरणाच्या चौकशीची मागणी देखील केली होती, परंतु त्यानंतर या संदर्भात पुढे कुठलीही कारवाई करण्यात आली नव्हती. याशिवाय भाजपचे नेते विनोद वाघ यांनीही जिल्हा रुग्णालयात 200 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे म्हटले होते व जिल्हा रुग्णालयात येऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सातत्याने पुराव्यानिशी हे सांगत आहे की जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. कोविड महामारीच्या काळात जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात औषधे व उपकरणांची कागदोपत्री खरेदी करण्यात आली, मात्र बिलांप्रमाणे उपकरणे व औषधीही रुग्णालयात पोहोचलीच नाही. मोठ्या प्रमाणात बनावट बिले काढण्यात आली आहेत. यामध्ये अनेक अधिकाऱ्यांनी स्वतःच्या तुंबड्या भरण्याचे काम केले आहे. विशेष म्हणजे या भ्रष्टाचारावर सातत्याने आवाज उठवला गेला, परंतु पुढे त्या संदर्भात कारवाई कुठलीही झाली नाही. नाही म्हणायला यापूर्वी आरोग्य उपसंचालकांची एक चौकशी समिती जिल्हा रुग्णालयात येऊन गेली व त्या समितीने भ्रष्टाचाराची चौकशी केली, परंतु त्यांचा अहवाल कधीच बाहेर आला नाही आणि कुणावरही कारवाई झाली नाही. यावरून जिल्हा रुग्णालयात चौकशीचा नुसता फार्स सुरू आहे की काय, अशी शंका जिल्ह्यातील नागरिकांना यायला लागली आहे. या समितीसमोर देखील दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजसह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी केली होती, परंतु त्या संदर्भात पुढे काहीही झाले नाही. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनने सातत्याने अनेकदा वृत्त प्रकाशित करून जिल्हा रुग्णालयात कशाप्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे याविषयी माहिती दिलेली आहे. एवढेच नाही तर या घोटाळ्यासंदर्भात माहिती ही राज्यातील बड्या मंत्र्यांकडेही पाठवली होती. सोबतच सध्या नागपूर येथे सुरू असलेल्या विधानसभेच्या अधिवेशनात आमदार संजय गायकवाड व माजी मंत्री तथा आमदार राजेंद्र शिंगणे यांनी जिल्हा रुग्णालयातील गोंधळलेल्या कारभाराविषयी मुद्दा उपस्थित केला. त्यावर पुन्हा एकदा विधानसभेत मोठा गदारोळ उडाला. त्यामुळे मग आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी लगेच चौकशीचे आदेश दिले व सांगितले की एका अतिरिक्त सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याकडून ही चौकशी करण्यात येईल.
दरम्यान या चौकशीच्या आदेशामुळे पुन्हा एकदा जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनात खळबळ उडाली आहे, कारण या घोटाळ्यात अनेकांचे पितळ उघडे पडणार आहे. जिल्हा रुग्णालयातील कोविड काळातील घोटाळा असो की कॅशबुकातील खाडाखोड किंवा भांडार विभागातील भ्रष्टाचार, या सर्वांची चौकशी होणे गरजेचे आहे, कारण जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराचा परीघ आज मोठ्या प्रमाणावर विस्तारला आहे. या भ्रष्टाचारात अनेकांनी आपल्या तुंबड्या भरण्याचे काम केले आहे. या सर्वांवर कठोर कारवाई अपेक्षित आहे. त्यामुळे आता अतिरिक्त मुख्य सचिव स्तरावरील चौकशी समितीने रुग्णालयात झालेल्या घोटाळ्यांची इत्थंभूत माहिती घेऊन दोषींवर कारवाई करावी, अशी अपेक्षा बुलढाणेकर नागरिक व्यक्त करीत आहेत. सिटी न्यूजकडे जिल्हा सामान्य रुग्णालयात झालेल्या करोडो रुपयांचे भ्रष्टाचार प्रकरणातील अतिमहत्त्वाचे कागदपत्रे मिळाले असून सामान्य रुग्णालयात भूकंप येणार, अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.